बारामती विमानतळ येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या विमानाचा जो आहे तो अपघात झालेला होता आणि या अपघातामध्ये या दुर्दैवी अपघातामध्ये अजितदादांचा मृत्यू जो आहे तो झाला होता.
आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया.
यानंतर आज बारामती येथील विद्याप्रतिष्ठान येथील मैदानामध्ये अजितदादांवरती अंत्यसंस्कार जे आहेत ते केले जात आहेत.
मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा.
आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, अत्यंत शोकाकुल अशा वातावरणामध्ये दादांना अखेरचा निरोप जो आहे तो सध्या देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी पवार कुटुंबीय तसेच राज्यातील आणि देशातील अनेक नेते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वांनी स्वतःच्या मागच्या बाजूला मोठं गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडूया.
दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी बारामतीच नव्हे तर संपूर्ण राज्य आणि देशभरातील नागरिक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाल्याचं चित्र जे आहे ते दिसतंय. प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि अत्यंत शोकाकुल अशा वातावरणामध्ये अजितदादांना जो आहे तो अखेरचा निरोप या ठिकाणी दिला जात आहे. या ठिकाणी पवार कुटुंबातील सदस्य देखील मोठ्या संख्येने आहेत.
त्या त्या ठिकाणी आहे, कोणी पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
आपण पाहू शकता मोठ्या संख्येने अजितदादांच्या समर्थनार्थ घोषणा देखील या ठिकाणी दिल्या जात आहे. एकच वादा अजितदादाच्या घोषणा देखील या ठिकाणी दिल्या जात आहेत. LS मराठीसाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, बारामती.